पाकिस्तान प्रणित दहशतवाद्यांच्या विरोधातील भारताची भूमिका जगभरातल्या देशांसमोर मांडण्यासाठी सर्वपक्षीय खासदारांचे शिष्टमंडळ 21 मे पासून दौऱ्यावर निघाले. या धोरणांतर्गत एकूण 7 सर्वपक्षीय शिष्टमंडळ 5 जूनपर्यंत 32 देशांना भेट देऊन भारताची भूमिका समजावून सांगणार आहेत. ही 7 बहुपक्षीय प्रतिनिधीमंडळं 32 वेगवेगळ्या देशांना भेट देणार आहेत. यापैकी शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मंडळ संयुक्त अरब अमिरात, लायबेरिया, कॉंगो आणि सिएरा लेओन इथं गेले. युएईच्या फेडरल नॅशनल कौन्सिलचे सदस्य अहमद मीर खुरी आणि युएईमधले भारतीय राजदूत संजय सुधीर यांनी या शिष्टमंडळाचं स्वागत केलं. ऑपरेशन सिंदूरचा भाग म्हणून अशा प्रकारचं आयोजन करणारा युएई हा पहिलाच देश असून युएईचे सहिष्णुता आणि सहअस्तित्व मंत्री Sheikh Nahyan bin Mubarak Al Nahyan यांच्यासोबत या शिष्टमंडळाची उच्चस्तरीय बैठक झाली. ऑपरेशन सिंदूरची माहिती सर्व देशांना देण्यासाठी आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद जगासमोर आणण्यासाठी भारतानं आखलेल्या धोरणांतर्गत संयुक्त जनता दलाचे खासदार संजय झा यांच्या नेतृत्वाखालचं सर्वपक्षीय शिष्टमंडळ 5 देशांच्या दौऱ्यासाठी रवाना झालं. हे शिष्टमंडळ इंडोनेशिया, मलेशिया, कोरिया, जपान आणि सिंगापूरला भेट देत आहे. संजय झा यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं जपानची राजधानी टोकियो इथं ब्राझील, ऑस्ट्रेलिया, कोलंबिया, ग्रीस आणि दक्षिण कोरियाच्या राजदूतांशी संवाद साधला. जनता दलाचे खासदार संजय झा यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ इंडोनेशियाची राजधानी जकार्ता इथं पोहोचलं. सिंगापूर, दक्षिण कोरिया आणि जपानमधले त्यांचे कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर हे शिष्टमंडळ आता ऑपरेशन सिंदूर आणि दहशतवादाविरुद्ध भारताची भूमिका इंडोनेशियाच्या नेतृत्वासमोर मांडणार आहे. द्रमुक खासदार कनिमोळी करुणानिधी यांच्या नेतृत्वाखाली तिसरं शिष्टमंडळ रशियाच्या मॉस्कोला पोहोचलं. रशिया हा भारताचा एक महत्वाचा भागीदारी देश असून दोन्ही देशांनी नेहमीच राजनैतिक आणि व्यापारी मुद्द्यांवर एकत्र काम केलं आहे. भारतावर वारंवार होणारे दहशतवादी हल्ले पाहता रशियाला येणं महत्वाचं आहे, असं कनिमोळी यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे. हे शिष्टमंडळ स्पेन, ग्रीस, स्लोव्हेनिया आणि लाटवियालाही भेट देणार आहे. भाजपाचे खासदार बैजयंत पांडा, काँग्रेस खासदार शशी थरूर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वातील 3 सर्वपक्षीय शिष्टमंडळ 24 मे रोजी परदेशी रवाना झाली. बैजयंत पांडा यांच्या नेतृत्वातील भारताचं शिष्टमंडळ बाहरेन इथं पोहोचलं. भाजप खासदार रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं फ्रान्समध्ये भारतीय समुदायांशी संवाद साधला. भारताला शेजारी देशांबरोबर शांतता हवी असली तरीही हल्ला झाल्यास भारत शांत राहणार नाही, राज्यसभेतले खासदार गुलाम नबी आझाद यांनी स्पष्ट केलं. हे शिष्टमंडळ पुढे इटली, युके, जर्मनी, डेन्मार्क आणि युरोपियन युनियनला भेट देणार आहे. खासदार श्रीकांत शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळांनीही दक्षिण कोरिया, कुवेत, कतार, काँगो आणि स्लोव्हेनिया आदी विविध देशांच्या भेटी घेऊन दहशतवाद विरोधातील भारताची भूमिका स्पष्ट केली. शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं काँगोच्या राष्ट्रीय सभेच्या परराष्ट्र व्यवहार समितीचे अध्यक्ष बर्थोल्ड ओलुंगू यांची भेट घेतली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ दक्षिण आफ्रिकेत पोहोचलं.
फ्रान्समध्ये भाजप खासदार रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय शिष्टमंडळानं काल फ्रेंच संसद सदस्यांची भेट घेतली. काँग्रेस खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय संसदीय शिष्टमंडळ कोलंबियाची राजधानी बोगोटा इथं पोहोचलं. ऑपरेशन सिंदूर दरम्यान ठार झालेल्या दहशतवाद्यांच्या अंत्यविधीला पाकिस्तानातील लष्करी आणि पोलीस अधिकारी उपस्थित असल्याचं थरूर यांनी कोलंबियाच्या निदर्शनास आणून दिलं.
One of the terrorists on the sanctions list, and you will be interested to see that that funeral was attended by uniformed senior military and police personnel from Pakistan. That is the extent of complicity that we are seeing between the terrorists who perpetrate crimes of this nature and those who finance, guide, train, arm and equip them and who provide them safe haven to continue their training and their other awful deeds.
खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं दक्षिण आफ्रिकेचा दौरा पूर्ण केला. दक्षिण आफ्रिकेनं दहशतवाद विरुद्ध शून्य सहनशीलतेच्या भारताच्या भूमिकेला पाठिंबा दिला असल्याचं सुप्रिया सुळे यांनी जोहान्सबर्गमध्ये माध्यमांशी बोलताना सांगितलं.